पण देवेंद्र फडणवीस यांनी एक स्ट्रॉंग सपोर्ट किंवा एक भक्कम खंबीर साथ त्यांना इथे दिलेली दिसतीये आणि त्याचंच चित्र पाचव्या फेरी अखेर आपल्याला दिसतंय की ते जवळपास पंधरा हजार मतांनी पुढे आहेत, त्यांना तेवढा लीड मिळालेला आहे. त्याच्यानंतर भाजप भाजपचे जे कल्याण शेट्टी आहेत त्यांच्याबरोबर सिद्धाराम म्हेत्रे यांचं तगडं आव्हान समोर होतं, पण कल्याण शेट्टींना साथ फडणवीसांनी दिलेली आहे आणि आपल्याला इथे दिसतंय की ते जवळपास पंधरा हजार मतांनी आघाडीवर आहेत. आपण जर पाहायला गेलं तर अक्कलकोटच्या नवीन तहसील कार्यालय इथे सध्या ही मतमोजणी सुरू असलेली आपल्याला दिसते आहे. खरं बघायला गेलं तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात जवळपास दोन लाख पंचावन्न हजार सव्वीस असं सहासष्ट पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालंय आणि यंदा पंचरंगी लढत होती हे असं म्हणलं तरी काही वावगं होणार नाही. पुढचे अपडेट्स आपण बघतो आहोत. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून हे आपल्याला अपडेट्स येत आहेत. यांना पंधरा हजार सातशे छत्तीस मतं मिळालेली दिसत आहेत, तर अमर पाटील यांना पाच हजार नऊशे एकोणसाठ मतं मिळालेली आहेत आणि येथील अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना दोन हजार नऊशे सोळा मतं मिळालेली आहेत. अशा एकंदरीतच तिसऱ्या फेरी अखेर सुभाष देशमुख यांना नऊ हजार सातशे सत्याहत्तर मतांची आघाडी मिळालेली आपल्याला इथे पाहायला मिळतीये. दक्षिण मतदारसंघाचा जर आपण इथे आढावा घेतला तर एक पंचरंगी लढत झाली असं म्हणायला काही हरकत नाही. भाजपकडून सुभाष देशमुख हे उमेदवार होते, शिवसेना ठाकरे गटाकडून अमर पाटील हे उमेदवार होते, तर धर्मराज काडादी यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याला प्राधान्य दिलेलं आणि बाबा मिस्त्री हे देखील प्रहारकडून दक्षिणमध्ये उभे होते. या सगळ्या दिग्गजांमध्ये सध्या तिसऱ्या फेरीनंतर सुभाष देशमुख यांनी नऊ हजार सातशे सत्याहत्तर मतांची चांगलीच आघाडी घेतलेलं चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतंय सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात. खरं तर दक्षिण विधानसभा मतदारसंघातलं चित्र पाहायला गेलं तर इथे बऱ्याच घटना पाहायला मिळाल्या आणि आत्ता इथून काही अपडेट्स येत आहेत आपल्या हातात, त्यानुसार माढा मतदारसंघामधून रणजित सिंह शिंदे हे आघाडीवर आहेत. आपण पाहू शकता की बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह शिंदे आघाडीवर आहेत. मधून जी बातमी हाती आलेली आहे त्यानुसार समाधान आवताडे पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून चौथी फेरीचे निकाल नुकतेच हाती आलेले आहेत. त्यानुसार भगीरथ भालके हे तीन हजार चारशे सत्याऐंशी मतांनी आघाडीवर असल्याचं इथून दिसून येत आहे.
आत्ताच एक ब्रेकिंग न्यूज हाती आलेली आहे. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचा जो काही निकाल आपल्या हाती आलेला आहे तिथे चौथ्या फेरीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख हे तब्बल तेरा हजार मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र सध्या इथे दिसून येत आहे. शहर उत्तर मतदार संघातून विजयकुमार देशमुख हे तेरा हजार मतांनी आघाडीवर आहेत. मोहोळ मतदारसंघामधून जी काही अपडेट आलेली आहे त्यानुसार चौथ्या फेरी अखेर यशवंत माने यांना दोन हजार आठशे ऐंशी मतांचा लीड मिळाल्याचं इथे दिसून येत आहे. पहिल्या काही चार ते पाच फेऱ्यांचे निकाल जवळपास हाती येत आहेत. सकाळी आठ वाजता या मतमोजणीच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली असते, पण सर्वप्रथम पोस्टल जी काही मतं आलेली असतात त्याची मोजणी होत असते आणि त्यानंतर ई व्ही एम मशीन्सद्वारा जी काही मतं मिळालेली असतात त्याच्या राऊंड्स किंवा त्याच्या मतमोजणीला सुरुवात होत असते. त्यानुसार सोलापूर शहर उत्तर आणि दक्षिण येथील मतमोजणीच्या चार ते पाच फेऱ्या झालेल्या आपण इथे पाहू शकतोय, पण मध्य हा जो काही मतदारसंघ आहे येथील अपडेट्स मात्र आपल्याला अगदी संथ गतीने येत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. असेच अपडेट्स आम्ही तुमच्या समोर सातत्याने ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत, तरी आपण पाहत रहा तुमची बातमी तुमचा आवाज राजनीती न्यूज आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दर्शक हो, आत्ताची एक सर्वात ब्रेकिंग जी बातमी आहे ती आपल्याला मिळालेली आहे. माढामधून पाचव्या फेरीत रणजितसिंह शिंदे हे आघाडीवर घेतल्याची बातमी आपल्याला मिळत आहे. राजनीती न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहत आहात. माढा जो मतदारसंघ आहे त्यातून रणजितसिंह शिंदे हे सध्या आघाडीवर घेतले आघाडी घेतलेली आहे. त्याचबरोबर पंढरपूर मतदारसंघाची आपण जर का या ठिकाणी बात केली, पंढरपूर मतदारसंघातून समाधान आवताडे चार हजार पाचशे तीस मताद मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे आणि भगीरथ भालके यांना चार हजार तीनशे सोळा हे मताधिक्य त्यांना मिळालेले आहे आणि दोन हजार दोनशे वीस मतांनी सध्या भगीरथ भालके हे पंढरपूर मतदारसंघातून सध्या आघाडीवर आहेत. आपण जर का मोहोळ विधानसभा मतदारसंघाची या ठिकाणी बात केली तर मोहोळ विधानसभा मतदारसंघात चौथ्या फेरी अखेरीस यशवंत माने राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ते तिथले उमेदवार होते, त्यांना चार हजार आठशे एकोणचाळीस मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं आहे आणि राजू खरे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून चार हजार आठशे पंधरा त्यांना त्या ठिकाणी मतं मिळालेली आहेत. एकूण जर आपण या ठिकाणी विचार केला तर महायुतीचे जे उमेदवार आहेत यशवंत माने यांनी यांना या ठिकाणी दोन हजार आठशे ऐंशी मताधिक्यानं सध्या ते आघाडीवर आहेत.
त्याचबरोबर शहर उत्तर विधानसभाची जर का आपण या ठिकाणी बात केली तर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून चौथ्या फेरी अखेरीस विजयकुमार देशमुख जे इथले विद्यमान आमदार आहेत आणि चार टर्मचे इथले विद्यमान आमदार आहेत आणि पाचव्यांदा देखील तेच मैदानात आहेत, असे विजयकुमार देशमुख हे तेरा हजार मतांनी त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. आणि अनिल सावंत पंढरपूरमधून खूपच पिछाडी जी आहे त्यांनी घेतलेली आहे. अनिल सावंत यांनी सध्या पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून त्यांना अनिल सावंत यांना त्या ठिकाणी पिछाडी मिळालेली आहे. भगीरथ भालके सध्या त्या ठिकाणी आघाडीवर आहेत. समाधान आवताडे हे देखील त्या ठिकाणी पिछाडीवर पडलेले आहेत. एकंदरीत या मतदारसंघात सध्या भगीरथ भालके जे आहेत ते या ठिकाणी आघाडी घेतलेली आहे. शहर मध्य विधानसभा संघ मतदारसंघाची आपण जर का बात केली तर या ठिकाणी फारुख शाब्दी हे काही वेळापूर्वी अपडेट आपल्याला मिळाले होते, त्यामध्ये फारुख शाब्दी हे सध्या आघाडीवर होते. तिसऱ्या फेरीचा निकाल हो हा या ठिकाणी आपल्या हाती लागत आहे. त्या माहितीच्या अनुसार आपण थोड्याच वेळात काही माहिती देऊ. तर सांगोला विधानसभा मतदारसंघात एक मोठी बातमी जी आहे ती या ठिकाणी मिळत आहे. सातव्या फेरीच्या अखेरीस शेकापाचे बाबासाहेब देशमुख यांनी दोन हजार आठशे चाळीस मताधिक्यानं आघाडी, तर शहाजी पाटील पुन्हा पिछाडीवर गेलेले आहेत. शिंदे गटाचे शहाजी पाटील हे पुन्हा एकदा पिछाडीवर गेलेले आहेत. तर शेकापाचे दोन जे उमेदवार आहेत देशमुख दोन हजार आठशे चाळीस मताधिक्यानं ते सध्या आघाडीवर आहेत. सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघाची अपडेट या ठिकाणी आपल्याला अजून मिळाली नाही. आपण अपडेट ही घेतच आहोत. काही वेळातच आपण शहरमध्ये जी देखील तिसरी आणि चौथ्या फेरीचे अपडेट या ठिकाणी आपल्याला देऊ. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून एकूण जर का आपण लीड पाहिला तर सोळा हजार तीनशे पंच्याऐंशीचा लीड हा विजयकुमार देशमुख यांना या ठिकाणी मिळालेला आहे. सोळा हजार तीनशे पंच्याऐंशीचा लीड हा या ठिकाणी विद्यमान आमदारांना त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि जे तुतारीचे उमेदवार होते महेश कोटे यांना इथनं सध्या पिछाडी मिळालेली आहे. एकंदरीत विजयकुमार देशमुख असतील, सुभाष देशमुख असतील हे आणि सचिन कल्याण शेट्टी हे सध्या इथले जे तीन उमेदवार आहेत हे सध्या खूप मोठ्या प्रमाणात आघाडीवर असल्याचं एकंदरीत चित्र दिसतंय. ओके.